पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सातारा, नगर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये नेमकं काय काय घडतंय बघूया.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपल्या मित्रपक्षांसाठी सर्व पर्याय खुले केलेले आहेत. मात्र या पर्यायाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं नकार दिलेला आहे. त्यामुळे कोल्हापुरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसेनेनं स्वबळावर ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. एकूणच भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आपल्या पहिल्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादीतून जे नेते आणि कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना या याद्यांमध्ये स्थान मिळतं की निष्ठावंत कार्यकर्त्यांना स्थान मिळतं हे मात्र अंतिम यादी आल्यानंतरच जाहीर होणार आहे.
उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम दिवस आला तरी अद्यापपर्यंत एकाही पक्षाच्या ने नेत्यांनी आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. त्याचं कारणही तसंच आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्हा ओळखला जातो. राष्ट्रवादीकडे मोठ्या प्रमाणात यादी आहे. जर जे नाराज लोक होतील, ज्यांना तिकीट मिळणार नाही, असे बंडखोर लोक हे इतर पक्षामध्ये जाऊ नयेत म्हणून राष्ट्रवादीने अद्यापपर्यंत यादी जाहीर केलेली नाही आहे. असे असताना या राष्ट्रवादीकडून येणाऱ्या बंडखोरीतल्या नेत्यांवरती आपली उमेदवारी जाहीर करावी, आपली यादी जाहीर करावी, असं एकंदरीत मत भाजप, शिवसेना आणि काँग्रेसचं आहे.
अहमदनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास बुधवारची अंतिम मुदत आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीवरती अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. दोन्ही काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी आघाडी करण्याची मानसिकता आहे, मात्र काही जागांवरती चर्चा सुरू असल्याचं म्हटलंय. मात्र दोन्ही पक्ष आघाडी आणि उमेदवारी जाहीर करण्यास जाणीवपूर्वक विलंब करत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण दोन्ही पक्षांकडे इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि काही उमेदवारांना उमेदवारी न मिळाल्यास नाराज उमेदवार इतर पक्षांत पक्षात पक्षांतर करण्याची शक्यता आहे, म्हणून ही खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे भाजपा आणि शिवसेनेनं आपापल्या उमेदवारांची यादीवरती शिक्कामोर्तब केलेला आहे आणि तेही उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी आपल्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्याची शक्यता आहे. म्हणजेच सर्वच राजकीय पक्षांनी पक्षांतर्गत फाटाफूट टाळण्यासाठी ऐनवेळेस उमेदवारी जाहीर करण्याचं आणि एबी फॉर्म देण्याचं धोरण घेतल्याचं पाहायला मिळतंय.
पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर जागा आहेत तर पंचायत समितीच्या एकशे पन्नास जागा आणि या सर्व जागांसाठी उद्या ठिकठिकाणच्या तहसीलदार कार्यालयांमध्ये उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. शिवसेना आणि भाजपची युती तुटल्याचं आधीच जाहीर करण्यात आलंय, त्यामुळे हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहेत. दुसरीकडे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीची चर्चा अजूनही सुरूच असली तरी जिल्हा परिषदेमध्ये मात्र हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढतील हे याआधीच या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय.
याचा अर्थ हे चारही प्रमुख पक्ष पुणे जिल्हा परिषदेसाठी स्वबळ आजमावणार आहेत.